हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये मनापासून स्वागत करते तुमचं फ्रेंड्स. तर आता बघा, मेथीची भाजी अशी एक आहे की दिसायला खूप जास्त दिसते आणि शिजल्यानंतर खूप कमी होते आणि सगळ्यांना अशी पुरत देखील नाही. तर मग आज मी तुम्हाला गावाकडच्या पद्धतीने अगदी पातळ अशी रस्सा भाजी मेथीची कशी करायची हे दाखवणार आहे. तुम्ही एक सोडून 2 भाकरी खाल आणि एवढी चविष्ट आणि रुचकर लागते ना की विचारू नका, अशी भन्नाट चव लागते. तर आता बघा, सर्वात प्रथम ही मेथीची भाजी धुवून घ्यायची आणि मेथीची भाजी ही आपण खूप वेगवेगळ्या प्रकारे करतो. कोणी हिरवी मिरची लसूण घालून करतं, तर कोणी पुरत नाही म्हणून सगळ्यांना पुरेल इतकी होण्यासाठी कांदा देखील त्याच्यात ॲड करतात. तर असं वेगवेगळ्या प्रकारचे जे ते मेथीची भाजी बनवतं, परंतु आज मी तुम्हाला सगळ्यांना पुरणारी आणि अगदी अशी भन्नाट चव गावाकडच्या पद्धतीने पातळ अशी रस्सा भाजी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. सर्वात प्रथम भाजी ही 3 ते 4 पानांनी छान नळाखाली मी पाण्याखाली धुतली. नंतर मग आता इथे मी तवा तापायला ठेवला. तव्यावर मी एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. आता ही 4 ते 5 जणांसाठी पुरेल अशी भाजी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर छोटी वाटी अशी शेंगदाणे मी भाजून घेणार आहे. शेंगदाणे भाजताना अगदी नॉर्मल गॅसवर भाजायचे आहे. काही काही वेळेला काय होतं, आपण हाय फ्लेम ठेवतो गॅसची आणि तव्यावर आपण शेंगदाणे वगैरे टाकले तर ते फक्त वरतून त्यांना भाजल्यासारखे दिसतात, परंतु आतून ते कच्चेच असतात. त्यामुळे अगदी नॉर्मल गॅसवर सतत हलवत असे खरपूस असे आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. कधी कधी काय होतं की भाजी करतानासुद्धा आपण कोणत्या पद्धतीने करतो हे सुद्धा त्यावर खूप म्हणजे डिपेंड असतं की शेंगदाणे वगैरे आता आपण त्याच्यात ॲड करतो तर त्याचा जो कच्चेपणा आहे तो नाहीसा झाला पाहिजे. किंवा आपण बऱ्याच भाज्यांना बघा कांदा टोमॅटोची प्युरी टाकतो तर ती प्युरीसुद्धा तेलात परतताना पूर्ण तेल सुटेपर्यंत परतायची. काही वेळेला काय होतं की आपण भाजीमध्ये जर कच्चेपणा असेल तर भाजीला चव लागत नाही आणि भाजी चवदार बनतच नाही. त्यामुळे आपण हे जे काही त्याच्यात वाटण टाकणार आहे ते व्यवस्थित आपल्याला नॉर्मल गॅसवर भाजून घ्यायचं आहे. आता इथे शेंगदाणे बघा मी चांगले खरपूस भाजून घेतलेत नॉर्मल गॅसवर. घाई करायची नाही आहे, अगदी नॉर्मल गॅसवर व्यवस्थित भाजायचे, म्हणजे ते शेंगदाणे आतपर्यंत चांगले भाजले जातात आणि भाजीला छान खरपूस अशी चव, अगदी मस्त भाजी लागते चवीला. बघा तुम्ही पाहिजे तर अशी एकदा करून बघा. आता हे शेंगदाणे घेतले, त्यामध्ये मी लसणाच्या 7 ते 8 पाकळ्या ॲड केलेल्या आहेत आणि हिरवी मिरची ही आवडीप्रमाणे घेतलेली आहे. तर 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्यात. फार तिखट असेल तर तुम्ही 4 ते 5ही घालू शकता.
तर कमी जास्त करू शकता. तर आता हे बघा मिक्सरला ग्राइंड करून घेतलं, त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं, आपण बाकी मीठ वरतून टाकणारच आहे. थोडं पाणी टाकायचं म्हणजे मिक्सरला चांगलं ग्राइंड करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण फोडणीला देणार आहोत. तर आता मी मिक्सरला हे ग्राइंड करून घेतलं आणि एक कढई तापायला ठेवली. आता कढई तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल ॲड करायचं आहे. तेल चांगलं तापून द्यायचं, फोडणी ही चांगली द्यायची कधी पण भाज्यांना, म्हणजे भाज्यांना चव खूप छान लागते. तर आता इथे बघा 3 चमचे मी तेल टाकलं, तेल चांगलं तापून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये नंतर मग आपल्याला तेल तापल्यानंतर जिरी आणि मोहरी हाफ हाफ टीस्पून आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. चांगला तडका बसला पाहिजे भाजीला, अशा पद्धतीने आपल्याला चांगली फोडणी द्यायची आहे. तर आता बघा जिरी मोहरी चांगली तेलामध्ये चांगली अशी तडतडून द्यायची आहे. त्यानंतर आता आपण मेथीची भाजी ही स्वच्छ धुतलेली आहे ती त्याच्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर भाजी तुम्ही केली तर एक सोडून 2 भाकरी खाल, अगदी चुरून गावाकडच्या पद्धतीने एवढी भन्नाट चव लागते ना की विचारू नका. तर आता बघा ही मेथीची भाजी मी स्वच्छ धुवून त्यामध्ये ॲड केलेली आहे आणि ती चांगली तेलामध्ये म्हणजे फोडणी दिली आहे ना पण त्यामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. चमच्याने अशी खालून वरून पूर्ण मिक्स करून आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. लगेच वाटण किंवा पाणी त्यात काही ॲड करायचं नाही, चांगली ती परतून घ्यायची. परतल्यानंतर मग आपण त्यामध्ये ते जे वाटण केलेलं होतं ते ॲड करणार आहे. तर आता नॉर्मल गॅस ठेवायचा आणि व्यवस्थित चमच्याने सगळीकडनं मिक्स करून घ्यायची. जी तेलामध्ये आपण फोडणी दिली ना त्यामध्ये ती भाजी चांगली परतून घेतली ना की चव खूप छान लागते आणि भाजी पण शिजून कमी होते. त्याच्यामध्ये वाटण ॲड केलं की मग आपल्याला लागतनुसार पाणी टाकून उकळी आणायची आहे. तर आता बघा अशा पद्धतीने भाजी व्यवस्थित आपल्याला सगळीकडनं मिक्स करून घ्यायची आहे आणि तेलामध्ये चांगली परतून घेतली ना की भाजी चवीला खूप छान लागते. तर आता भाजी थोडी शिजत आलेली आहे, म्हणजे थोडीशी ती कमी झाली ना की तेलामध्ये परतल्यानंतर मग त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत जे वाटण केलेलं आहे. तर ही 4 ते 5 लोकांसाठी सहज भाजी पुरणारी आहे आणि मेथीची भाजी बऱ्याच वेळेला शिजून कमी होते, बऱ्याच जणांना पुरत देखील नाही घरामध्ये किंवा आपण टिफिनला. तर तुम्ही अशी रस्सा भाजी जरी केली तर जास्त पण पातळ होत नाही आणि जास्त पण घट्ट अशी म्हणजे सुकी होत नाही आणि सगळ्यांना पुरेल अशी आपल्याला लागतनुसार त्यामध्ये पाणी ॲड करायचं, छान उकळी घ्यायची भाजीला आणि मस्त गरमागरम भाकरी चपातीबरोबर तुम्ही सर्व करू शकता. तर आता बघा मी नॉर्मल गॅस ठेवला आहे, नॉर्मल गॅसवर व्यवस्थित ती अशी मी तेलामध्ये परतून घेतलेली आहे. आता कलर बघा तुम्ही, अजिबात कलर असा चेंज झालेला नाही, हिरवागार कलरच आहे भाजीला. आता त्यामध्ये मी बघा वाटण वाटलेलं आहे ते ॲड करत आहे. तर असं हे 2 ते 3 वेळा सतत हलवायचे आहे. भाजी थोडी कमी झाली का मग त्यामध्ये ॲड करायचं.
आणि काही वेळेला काय होतं की आपण सगळं एकदम वाटण, पाणी किंवा मग मेथीची भाजी आपण अशी तेलात जर परतली नाही आणि सगळं एकत्र टाकलं तर मग अंदाज पण येत नाही आपल्याला भाजी किती करायची येते आणि अगदीच उगाच पातळ होते, चव लागत नाही. किंवा आपण बघा सगळं कच्चं, म्हणजे तुम्ही जर व्यवस्थित असे शेंगदाणे जर भाजले नाही तर भाजीला अशी कच्चटसर चव लागते आणि चवीला लागत नाही. अशी जर तुम्ही शेंगदाणे व्यवस्थित खरपूस भाजून घेतले, ते व्यवस्थित मिक्सरला ग्राइंड करून तुम्ही भाजी छान तेलात परतून घेतली तर ती भाजीला चव खूप छान लागते. तर अशी गावाकडची भाजी खूप चवीला लागते छान आणि कधीकधी असंही खायचं मन होतं, तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. तर हे बघा मी त्याच्यामध्ये वाटण ॲड केले. आता लागतनुसार पाणी टाकायचं आणि नंतर मग मीठ टाकायचं त्याच्यामध्ये आणि नॉर्मल गॅस ठेवायचा, अगदी हाय फ्लेमवर ठेवायचा नाही आहे, कारण मग भाजीला पटकन उकळी येते किंवा उतू पण जाऊ शकते. त्यामुळे अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आहे, बारीक करून गॅस कमी करून त्यावर व्यवस्थित तिला उकळी आणायची आहे. आता यामध्ये मी पाणी ॲड केलं तर अजून मला थोडंसं पाणी ॲड करावं वाटलं, मग थोडं एक 5-7 मिनटामध्ये लगेच भाजी तयार होते. तर आता मी पाणी ॲड केलं आहे आणि थोडी उकळी आल्यानंतर भाजी व्यवस्थित मिळून येते आणि 4 ते 5 लोकांना सहज पुरते. तर आता बघा मी फोडणीला दिलेली आहे भाजी आणि खूप छान चव लागते. आपण हिरवी मिरची, लसूण त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे, जिरी मोहरी, तेलामध्ये थोडासा हिंग वगैरे टाकला ना की भाजी खूप छान चवीला लागते. आता नॉर्मल गॅस ठेवला आहे आणि इथे मी भाजीला थोडं मीठ टाकून घेते. तर खडा मिठाचाच वापर करते मी रस्सा भाजीला मोस्टली. तर आता इथे मी थोडंसं मीठ ॲड केलं आहे आणि अगोदरसुद्धा मी थोडंसं वाटणामध्ये टाकलं होतं, त्यामुळे थोडंसंच टाकायचा अंदाजे. आणि आता नॉर्मल गॅस ठेवून शिजू द्यायची. उकळी आल्यानंतर मग अगदी 4 ते 5 मिनटामध्ये भाजीला उकळी येते. चांगली उकळी आली, भाजी छान मिळून आली, शिजल्यानंतर गॅस ऑफ करायचा आहे. तर आता बघा भाजीला छान मी फोडणी दिलेली आहे आणि 2 ते 3 मिनटामध्ये भाजी लगेच उकळायला लागते. तर नॉर्मल गॅस ठेवायचा आहे बघा. तर आता भाजी छान मिळून यायला लागली आहे आणि अगदी 2 मिनटामध्ये मी गॅस ऑफ करणार आहे. शिजायला फार वेळ लागत नाही कारण आपण तेलामध्ये ती व्यवस्थित परतून घेतली. तर हे बघा भाजी मिळून आली, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. तर अशी भाजी तुम्ही चपातीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर छान सर्व करू शकता. तर इथे मी बाजूला लगेच गरमागरम भाकरी बनवायला घेतलेली आहे बघा. अशी गरमागरम गावाकडचं साधं जेवण एवढं भारी लागतं ना. कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता हे बघा भाजीला कलर पण खूप छान आलेला आहे आणि आता मस्त गरमागरम ज्वारीची भाकरी आणि चटणी आणि त्याचबरोबर मेथीची भाजी. तर या तुम्ही पण सर्व करायला आणि नक्की ट्राय करून बघा. Thank you.